ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्टेशन रोड ते राधाकृष्ण टॉकीज रस्त्यावर ड्रेनेजमधील मैला, ड्रेनेज त्वरित खुले करण्याची नागरिकांमधून मागणी. स्टेशन रोड ते राधाकृष्ण टॉकीज रस्त्यावरील ड्रेनेज मधील मैला रस्त्यावर येत असून नुकत्याच दुरुस्त केलेल्या ड्रेनेजसह आणखी एका ठिकाणाहून मैला रस्त्यावर येत असल्याने परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. महानगरपालिकेने सदरचे ड्रेनेज त्वरित खुले करावे अशी मागणी नागरिकातून केली जात आहे.
स्टेशन रोडपासून राधाकृष्ण टॉकीजकडे जाणाऱ्या रस्त्यावरील कापड मार्केट हाऊसिंग कॉम्प्लेक्सजवळ असणाऱ्या ड्रेनेजमधून मैलायुक्त पाणी रस्त्यावर येत असल्याबाबत आठ दिवसापूर्वी महानगरपालिकेकडे तक्रार करण्यात आली होती. त्यावेळी रस्त्यावर खुदाई करून सदरचे ड्रेनेज खुले करण्यात आले होते. परंतु पुन्हा दुसऱ्या दिवशी सदरचे ड्रेनेज तुंबल्याने मैलायुक्त पाणी रस्त्यावर वाहत आहे. तर तेथूनच कापड मार्केटकडे जाणाऱ्या रस्त्यावरील ड्रेनेजही तुंबल्याने त्या ठिकाणहून मैलायुक्त पाणी रस्त्यावर येते. जवळच असणाऱ्या दोन ठिकाणहून मैला मिश्रित पाणी रस्त्यावर येत असल्याने परिसरामध्ये दुर्गंधीचं वातावरण पसरलं असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. तसेच सदर रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात रहदारी असल्याने वाहनांमुळे मैलायुक्त पाणी पादचाऱ्यांच्या अंगावर उडत असल्याने वादावादीचे प्रसंगही घडत आहेत. याबाबत महानगरपालिकेला कळवूनही अद्याप सदरचे ड्रेनेज खुले केले नसल्याने नागरिकातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.